आमच्या श्रीनगर विभागात वारलीपाडा परिसरामध्ये एक इसम आहे, त्याचं नाव हितेश प्रभाकर अ, प्रकाश थिते अ, धेंडे. तो अ, त्याने आता एक साडेसहा वाजता एक इंस्टाग्राम लाईव्ह केला होता आणि Eknath Shinde आपले अ, उपमुख्यमंत्री यांना ते अ, शिव्या देणे आणि त्यांना त्यांच्या घरावरती गोळीबार करेल असं त्यांनी त्या लाईव्हमध्ये अ, ठेवलं, अ, पोस्ट केलेली आहे. आता ते आम्हाला पोस्ट आल्यानंतर आम्ही अ, म, पोलीस स्टेशनला येऊन त्याच्या नावाची अ, कंप्लेंट करून त्याच्यावरती केस भरलेली आहे.
कुठे राहणारा व्यक्ती आहे, पोलिसांमध्ये कशा प्रकारे पुढे शोध घेणार आहे?
अ, वारलीपाडा इथे अ, म, राहतो तो. आता तो त्याची पोलीस अ, चौकशी करतायत. आता तो अ, पळून गेलाय तिथून.
नेमकं काय प्रकरण झालं होतं, तो अशा प्रकारच्या धमक्या देतो आहे आणि या संदर्भातलं पुढचं पाऊल पोलिसांनी कशा प्रकारे उचलणार?
असं काही सांगता येत नाही की काय झालं होतं, पण त्यांनी आता इंस्टाग्राम पोस्ट केली आहे की मी अ, माझं नाव विचारा, मी Eknath शिंदेच्या आईवरून त्यांनी घाणेरडे शि-, अ, शब्द वापरलेत आणि घरावरती आज फायरिंग करणार असं त्यांनी पोस्टमध्ये टाकलंय.
सर, एकंदरीत पाहायचं झालं तर गडचिरोलीवरून देखील अशा प्रकारच्या अनेक धमक्या ज्या आहेत ते Eknath शिंदेना आल्या होत्या. आता त्यांच्या सुरक्षेत वाढ करण्याची शिवसैनिकांची काय नेमकी मागणी आहे?
नाही, सुरक्षित वाढ क-, क-, त्यांची करायलाच पाहिजे, कारण त्यांनी एवढं, अ, जे काम करतात, आता ते काही लोकांना त्याचा त्रास होत असेल त्यांच्या त्या कामाचा, म्हणून आता काही लोक आता त्यांच्यावरती, अ, प्रसिद्धीसाठी म्हणा किंवा काही गोष्टींसाठी काही गोष्ट, अ, या काही, अ, फेसबुक किंवा इंस्टाग्राम माध्यमातून, अ, पोस्ट करत असतील. पण, अ, Eknath Shinde साहेबांच्या सुरक्षेमध्ये वाढ होणे गरजेचं आहे, कारण, अ, त्याच्यासारखे, अ, उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांनी अडीच वर्ष जे काम केले ते खूप लोकांच्या, अ, पोटामध्ये दुखत असेल, त्याच्यामुळे आता ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत.
Thank you sir.